नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेश एम बी बी एस आणि बी डी एस काउन्सिलिंगचा शेड्यूल आलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना कमी मार्क असतील व फक्त वार्षिक फीसवर एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी जर तुम्हाला प्रवेश करायची इच्छा असेल तर उत्तर प्रदेश हा एक उत्तम ऑप्शन तुमच्यासाठी असू शकतो. कशा प्रकारे या राज्याची काउन्सिलिंग आहे, कधीपासून विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात, ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश या राज्यामध्ये एम बी बी एस आणि बी डी एस करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. जर तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये प्लॅनिंग करत असाल तर तो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. उत्तर प्रदेश काउन्सिलिंग संदर्भाने त्या ठिकाणी तुम्हाला वेळोवेळी अपडेट केलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हा शेड्यूल पाहू शकतो. ऑनलाईन जे काही रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट अपलोड आहे त्यासाठी अठरा जुलैपासून प्रोसेस सुरू होत आहे. अठरा जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस असा एकूण दहा दिवसाचा वेळ विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर जे काही रजिस्ट्रेशन फीस आणि सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते भरण्यासाठी देखील याच दरम्यान अठरा जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान वेळ देण्यात आलेला आहे. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश राज्यामध्ये फक्त वार्षिक फीसवर एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, असे विद्यार्थी या दिलेल्या वेळेमध्ये उत्तर प्रदेश राज्यामध्ये काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत पूर्ण तुमची मदत केली जाईल. तसेच कमीत कमी फीस असलेल्या एम बी बी एस व बी डी एस या कॉलेजमध्ये विद्यार्थ्याचे प्रवेश मार्गी लावून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना आमच्यामार्फत ही पूर्ण प्रोसेस पार पाडायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी या नंबरवर संपर्क करा. अन्यथा या व्हॉट्सॲप नंबरवर U P M B B S असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.